नमस्कार, मी आरती, Maharashtra express टीव्ही न्यूज मध्ये आपले स्वागत. तर पाहूया आजच्या विशेष घडामोडी. रात्री रेकी केली, नागरिकांना चाकूचा धाक दाखवला, पण चोरट्यांचा चोरीचा प्रयत्न फसला. नागरिकांनी चोप देत पोलिसांच्या स्वाधीन केले. बदलापूर घोरपडे चौकातील घटना. घरफोडी, चाकू हल्ले, चेन स्नॅचिंग अशा प्रकारच्या गुन्ह्यांमध्ये प्रचंड वाढ होत असून
सामान्य नागरिकांच्या सुरक्षेचा प्रश्न निर्माण होताना आपण सर्वत्र पाहत आहोत. कायद्याची कडक अंमलबजावणी करणे, पोलीस प्रशासनाकडून योग्य कारवाई होणे, कायद्याचा धाक निर्माण करणे हे महत्त्वाचे आहे. तेव्हाच अशा गुन्हेगारांवर वचक बसेल आणि सामान्य नागरिक सुरक्षित वातावरणात वावरेल. अशा प्रकारे रेकी करून चोरी करण्याची घटना बदलापूर घोरपडे चौक या ठिकाणी घडली. जागरूक नागरिकांमुळे चोरट्यांचा चोरीचा प्रयत्न फसला. यामध्ये दोन चोर रंगेहात पकडले असून पोलीस प्रशासन त्या ठिकाणी दाखल झाले. स्थानिक नागरिकांनी प्रतिक्रिया देत सांगितले, या ठिकाणी अगोदरही खूप घटना झालेल्या आहेत. येथे शॉप आहेत, हा कमर्शियल एरिया आहे. मोठमोठे व्यापारी बदलापूरमध्ये येऊन विश्वासाने धंदा करत असतात. हे असे चोर येऊन रात्री सोन्याच्या दुकान असो, मोबाईल शॉप असो, येथे चोरी करतात. प्रशासनाला विनंती आहे त्यांची योग्य विल्हेवाट लावावी. प्रत्यक्षदर्शींनी प्रतिक्रिया देत सांगितले, मी आणि इकडच्या स्थानिकांनी मिळून यांना पकडलेले आहे. हे चोर बंगल्यामधून चोरी करत होते. त्यांच्याकडून दोन सिलेंडर, दोन फॅन आणि कूलर हस्तगत केलेला आहे. अशा प्रकारे बदलापूरमध्ये स्थानिक नागरिक समाजसेवक यांनी जागृत राहत चोरी करताना दोन चोरांना रंगेहात पकडले. त्यांच्याकडून काही वस्तू हस्तगत करत त्यांना चोप देत पोलिसांच्या स्वाधीन केले.
आम्ही म्हणजे मी आणि इकडच्या स्थानिकांनी मिळून यांना पकडलेलं आहे. ते घरातनं आपल्या बंगल्यामधनं चोरी करत होते. म्हणजे दोन सिलेंडर आपण हस्तगत केलेले आहे, फॅन आणि कूलर हस्तगत केलेला आहे. तर आपल्या इकडचे नागरिक रहिवाशांनी यांना दो- एकाला पकडलेलं होतं आणि हा पळून जाण्याचा प्रयत्न करत होता, पण त्याला परत तिकडच्या लोकांनी अ, त्याला पकडून डांबून ठेवलेलं. तर आता आपण दोघांना इकडे घेऊन आलेलो आहे. आता हे फक्त फक्त नाटकी करतात की आम्हाला लागलेलं आहे, आम्हाला सोडा, आम्ही पिवी आलेलो, आम्ही असं आज पहिल्यांदा आलोय. पण ही घटना आजच नाही झाली, ही काल सुद्धा झालेली होती.
चोरीचं प्रकरण झालेलं आहे, दोन चोर पकडले गेलेले आहेत. तर इथे कसं अगोदरही खूप घटना झालेल्या आहेत. तिथे आता इथे समोर शॉप्स आहेत, तिथे चांगले म्हणजे हा एरिया कात्रप चौक हा एकदम कमर्शियल एरिया आहे, व्यवस्थित सगळे मोठे मोठे व्यापारी बाहेरून आपल्या इथे बदलापूरमध्ये येऊन एक विश्वासाने धंदा करत असतात. तर हे असे चोर ते भामटे लोक येऊन येत ना रात्री दुकानं, सोन्याची दुकानं असो, मोबाईलचं असो, चौकात वगैरे येत ना, हे असे मोठमोठे चोऱ्या करतात. आणि काय होतं मग हे चोरी करून एखाद्या गरीबाचं ते पोट पायावरती येत ना, एखाद्याला फास घ्यायची वेळ हे लोक आणतात. तर माझं एवढंच म्हणणं आहे प्रशासनाला की आता फक्त हे पकडून यांना ना एक विल्हेवाट लावा, शेवटपर्यंत त्यांची टीम आहे ती खोदून काढा. आता हे बोलते आम्ही उल्हासनगरवरून आलोय, याचं नाव काय शेख.
तर या होत्या शहरातील महत्त्वाच्या ठळक घडामोडी. अशाच काही नवनवीन घडामोडी पाहण्यासाठी आमच्या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका. आमचे एकच ध्येय, आम्ही तुमच्या सोबत. तर पुन्हा भेटूया याच ठिकाणी याच वेळी. तोपर्यंत धन्यवाद.